ज्ञानदेव उभा जोडोनी हस्त, भक्त पाहती समस्त, विठोजी म्हणे कळला स्वार्थ या ज्ञानांजनाचा. कैसे ओळले त्या ज्ञाना, समाधान तया ध्याना. मन नाठवे मी तूपणा, समाधी खुणा ज्ञानाशी. मग म्हणे विठोजी दातार, समाधी तुझ निरंतर. आता प्रस्थान करी साचार. मज निरंतर आठवी, कैसे परिपूर्ण ओळले, आपण समाधी रूप झाले. मनाते मन समरसले विठ्ठल स्वरूपी. दशमी प्रस्थानाचा समयो, एकादशी जागर उत्साहो. द्वादशी क्षीरापती महोत्सावो ज्ञानदेवे केला. त्रयोदशी म्हणे पांडुरंग, काही न करी गा उद्वेग, अलंकापुरी समाधी प्रसंग. करी करी लवलाही माता रुक्मिणी वाढी ताटी. विठोजी म्हणे उघडी दृष्टी, तुझ मज आहे नित्य भेटी, येई पंढरिये. नामा म्हणे ज्ञान उदयो, अलंकापुरी सिद्ध समयो. परी विठ्ठली मुराला भावो या ज्ञानदेवाचा.